नमस्कार, AARPAAR न्यूजमध्ये आपले सह स्वागत. आपण पाहत आहात हाक तुमची साथ आमची, AARPAAR Marathi news channel आणि आजच्या ताज्या घडामोडी. केज तालुक्यातील नाहोली येथील शेतकरी आपल्या प्रॉपर्टीचे अथवा जमिनीचे संगणीकृत काम होण्यासाठी गेल्या तीन वर्षापासून धडपडत आहेत, परंतु त्यांचे हे काम झालेले नाही. त्याकरिता ते राजेगाव येथील पाण्याच्या टाकीजवळ चौरस्त्यावर अगदी रस्त्यावरती अमरण उपोषणास बसले आहेत. आज दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शुक्रवार रोजी दुपारी अकरा वाजलेपासून काळे परिवार आपल्या सर्व कुटुंबासह ते उपोषण करण्यासाठी बसलेले आहेत. अद्याप दुपारी दीड वाजेपर्यंत प्रशासनाचे कोणतेही अधिकारी या उपोषणाकडे फिरकले नाहीत. केज तहसीलचा हा अनागोंदी कारभार या घटनेवरून दिसून येत आहे.
तसे पाहायला गेल्यास.
केज तालुक्यातील अनेक गावांमध्ये ऑनलाईनचे काम अजूनही अपुरे आहे. नाहोली गावामध्ये चाळीस ते पन्नास टक्के काम संगणित संगणकीकृत करण्याचे बाकी आहे. अद्याप हे काम झालेले नसून अनेक शेतकरी या शासकीय संगणीकृत सातबारा नसल्याने शासकीय लाभापासून वंचित आहेत. त्यामुळे या सातबाऱ्याची शासकीय पटलावर संगणकीकृत नोंद व्हावी अशी उपोषणकर्त्याची मागणी आहे. हे उपोषण जोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत सुरू राहणार असल्याचे उपोषणकर्ते यांनी सांगितलेले आहे. AARPAAR न्यूजसाठी महादेव काळे, केज, बीड.
माझं नाव आंबर शिवबजरंग काळे, राहणार नावली, तालुका केज, जिल्हा बीड येथील नावली गावातील क्षेत्र आमचे तीन एकर असून आमच्या आईच्या नावे तीन एकर जमीन होती, तरी ती ऑनलाईन झालेली नाही. त्याकरिता आम्ही आमरण उपोषण करून बसलेलो आहोत. त्याकरिता आज दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत आम्ही.
कुठं बसलात उपोषणाला?
अ, राजेगाव टाकी पाण्याची.
बर, किती जण बसला तुम्ही उपोषणाला?
आम्ही अ, स सगळे कुटुंब सहपरिवार बसलेलो आहोत.
तुम्ही किती जण भाऊ आहेत?
आम्ही पाच जण आहोत. एक मयत आहे त्यात.
बरं बरं बरं.
हां, सध्याच्याला चौघ जण आई सहित बसलेलो आहोत.
हं. किती जमीन आहे तुमची?
आमची सगळी टोटल तीन एकर जमीन आहे.
बरं बरं, त्याच्यापैकी किती ऑनलाईन क्षेत्र तुमचं किती झालेलं आहे?
सध्याच्याला आईच्या नावचे वीस गुंठे तिचे ऑनलाईन क्षेत्र आहे आणि आ, बाकीचे चौघा जणांचे पाच जणांचे जे आहे क्षेत्र ते ऑनलाईन नाही.
हां, बरं, तुमच्या ऑफलाईनला रेकॉर्डवरती आहे का क्षेत्र तुमचं?
आहे, सगळं क्लिअर आहे.
बरं, हेचा पाठपुरावा तुम्ही किती दिवसापासून करताय?
आम्ही तीन वर्षापासून करीत आहोत. अर्ज बारा भानगड्या करून तहसीलला निवेदन देऊन सहित आमचं कुठलंच का काम केलं जात नाही.
बरं, मग आता तुम्ही त्यांना निवेदन दिलं होतं का उपोषणचं?
हो, दिलेलं आहे.
तहसीलला निवेदन दिलं आहे का?
आहे, दिलेलं आहे.
काय म्हणले तुम्हाला उपोषण करताय म्हणून म्हणल्यानंतर?
त्यांनी तसं काय उत्तर दिलेलं नाही सध्याच्याला.
बरं बरं, तुमच्याकडं आता जवळपास दुपारचे दीड वाजता आहेत, तुमच्याकडं तहसील कार्यालयाचं कोणी आलं होतं का भेटायला?
हं. नाही आलेलं अजून कोणी.
तुम्ही आज किती वाजता उपोषणाला बसलाय?
आज अ, अकरा वाजता बसलेलो आहोत.
अकरा वाजल्यापासून बसलेला आहे उपोषणाला, दीड वाजत आले अजूनपर्यंत केज तहसीलचं कुठल्याही प्रशासनाचा कोणताही अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपोषण ठिकाणी भेटण्यासाठी आलेले नाहीत, असं उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे.
कोणीच आलेलं नाही.
ठिकाण आहे राजेगाव पाण्याची टाकी या चौरस्त्यावरती. हा एक रस्ता जातो शिरूर घाट, दुसरा जातो राजेगाव, तिसरा जातो हा माळेवाडी आणि हा नाहोलीकडे जाणारा रस्ता केजकडे. या चौफळ्याच्या माथ्यावरती हे उपोषण करते काळे कुटुंब बसलेलं आहे. पारधी समाजाची ही मंडळी गेल्या अनेक दिवसापासून आपल्या प्रॉपर्टीच्या, आपल्या जमिनीचे क्षेत्र जे आहे ते ऑनलाईन करण्यासाठी वारंवार प्रशासनाकडे दखल म्हणजे पाठपुरावा करून देखील त्याची दखल प्रशासनाने घेतलेली नसल्यामुळे आज त्यांनी दिनांक एक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी अकरा वाजल्यापासून शुक्रवारपासून पाण्याच्या टाकीच्या परिसरामध्ये उपोषणास रस्त्यावर बसलेले आहेत. पावसाळ्याचे दिवस आहेत, उन्हाचे चटके बसत आहेत, तरीसुद्धा ते लोक उपोषणासाठी आपल्या न्याय हक्का मागण्यासाठी बसलेले आहेत.